नमस्कार, मी दीपाली कानसे. Maha M T B मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला सर्वत्र भक्तिमय आणि आनंददायी वातावरण पाहायला मिळतंय. सोबतच आपल्याला अनेक ठिकाणी खास आणि वैविध्यपूर्ण देखावे सुद्धा पाहायला मिळतात. आज आपण आलोय लोअर परळ येथील राजेश पाटील यांच्या घरी. त्यांच्या घरी सुद्धा यावर्षी खास देखावा अ, त्यांनी साकारलेला आहे. आपल्यासोबत अभ्यंग पाटील आहेत. काय सांगाल या देखाव्याविषयी?
अ, हे जे आहे ते डायव्हर्सिटीबद्दल आहे. म्हणजे आपण जर निसर्गासोबत व्यवस्थित राहिलो, निसर्ग वाचवला तर कशा प्रकारे असेल, तर इथे आपण दाखवलेलं आहे. बायोस्कोपमधून सुद्धा आपल्याला काही काही माहिती जाणता येते. तर आम्हाला स्कूलमध्येही असं काहीतरी शिकवलं तर अजून आम्हाला इंटरेस्टमध्ये शिकायला येईल अजून नेचरबद्दल, डायव्हर्सिटीबद्दल.
अ, ही कल्पना कशी सुचली?
म्हणजे काहीतरी नवीन विचार केला, म्हणजे बुक्समधून पण समजलं की असं काहीतरी असतं. मग थोडं रिसर्च केल्यावर समजलं की असं पण असतं डायव्हर्सिटीबद्दल.
अ, हा देखावा तयार करण्यासाठी कशा कशाचा वापर केला?
पेपर, प्लायवूड, परत आपण इथे बघू शकता जसं की अजून पेपरच, परत असं हे फूल इको फ्रेंडली, सगळं इको फ्रेंडली ह्यांनी केलेलं आहे.
अ, हा देखावा तयार करण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागले?
एक एक महिना तरी गेला.
गेली चौदा वर्षापासून गणपती आमचा घरी आणतो आणि जेव्हापासून आणला आहे आम्ही शाडूची म मातीची मूर्ती आणतो आणि दरवर्षी आम्ही पर्यावरणपूरक देखावा सादर करतो.
यावर्षी ही थीम करायची हे कसं म्ह- कसं आणि कधी सुचलं?
ह्यावर्षी म्हणजे कसं, पूर्वी आमचे वडील वगैरे सांगायचे की आम्ही बायोस्कोपमध्ये म्हणजे पिक्चर वगैरे पहिला बघायचो, पण मुलांना कायच माहिती नव्हतं याविषयी. तर मुलांना काही हे प्राणी पक्षींची आवड निर्माण व्हावी, म्हणजे निसर्गाचं आवड निर्माण व्हावी म्हणून आम्ही ही कन्सेप्ट निवडली.
धन्यवाद सर. तुमच्या घरी यावर्षी गणेशोत्सवासाठी असं काही असा काही खास देखावा आहे का? असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असा एखादा खास आणि पर्यावरणपूरक देखावा तुमच्या घरी किंवा मंडळामध्ये असेल तर तुम्ही दोन लाखांपर्यंतची बक्षिसे जिंकू शकता. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि महा एम टी बीच्या सोशल मीडिया अकाउंट्सना भेट द्यायची आहे.